नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर आजचा हा व्हिडिओ काढण्याचं कारण, माझी आई मला सोडून चार वर्षे झालं गेलेली आहे. आज मला माझ्या आईची आठवण आली म्हणून मी एक थोडं आईची माहिती सांगणार आहे. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी मित्रांनो. कारण डोक्यावर हात ठेवून पाठीवर हात फिरवणारी, डोळ्यात पाणी आलं तर डोळे पुसणारी, झालेल्या मोठेपणाचं कौतुक करणारी, दुःख झालं तर कवटाळून त्याचं दुःख हलकं करणारी आई जर नसेल तर माणूस एक भिकारी म्हणा. आजच्या बाजारात, जगाच्या बाजारात सर्व काही भेटतं, पण आईची माया कधीच भेटत नाही. माझी आई सतरा जुलै दोन हजार एकवीस, कोरोनाचा काळ होता. त्या काळामध्ये माझी आई सोडून गेली या जगाला. तर सोळा जुलै या दिवशी शेतामध्ये काम करायची आई. लागल ते काम करायचं, कोणतंही काम करावं. वेळभर काम केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, पहाटं पाच वाजता उठल्याच्या नंतर आंघोळ भिंगोळ झाली, घरचं साफसफाई सगळं केलं, बटाटे उकडू टाकले. बटाटे उकडल्याच्या नंतर दुधाला गेली, दुकानाला दुकानाला गेली आणि घरी आल्याच्या नंतर अचानकच छातीत चमकलं. वडिलाला सांगितलं की छातीत दुखतंय. मला तीन बहिणी, त्या बहिणीवाला बी सांगितलं. छातीमध्ये चोळण्याचा प्रयत्न केला आणि गाव गावामध्ये एक दवाखाना होता. त्या दवाखान्यामध्ये वडिलांना, वडील ऑटो चालवायचे, त्या ऑटोमध्ये वडिलांनी माझ्या आईला घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर पण चलत होती आई. चलत असताना तसंच चाललं. शेजारच्या बाया म्हणल्या ताबडतोब न्या. नेलं गावातच. मग आई संग बहिणीला पण एका शेजारच्या काकूनं सांगितलं की तू जा संग. एक अर्धा किलोमीटर असेल ते दवाखान्यात नेलं. आटोतून उतरत असताना सुद्धा चालली आहे. असं हाताला धरलं, एका हाताला वडिलांनी धरलं, दुसऱ्या हाताला बहिणीनं धरलं. धरल्याच्या नंतर दवाखान्यात नेलं आणि असं खाटवर टाकताच डॉक्टर असं खाटवर पडताच डॉक्टरांना असं येतात जवळ, नाडीसुद्धा तपासू दिली नाही तर आईनं तिथं असं वडिलाकडे पाहून असा हात सोडले आणि सकाळी ठीक साडेआठ वाजता म्हणजे तिथंच जीवनयात्रा संपवली. खूप साक सांगताना दुःख होतंय, पण मी संभाजीनगरला होतो. तिथून मला फोन आला आत्याच्या मुलाचा की तुला काही माहिती झालं का घरचं? मग मला काय, मी लगेच घरी फोन केला. मला बहिणीला विचारलं, ती दवाखान्यात आली, तिला विचारलं काय झालं? तिनं सांगितलं भैया आई गेली. काय बोलावं हे सुचना मला. डोळ्यापुढं आंधळी आली. काय स्वतःला काही समजलं नाही. स्वतः मी सावरलं मी स्वतःला. कारण माझ्या आईला मी जर असतो तर दवाखान्यात नेलं असतं, जर ठेवलं असतं तर दवाखान्यात नेलं असतं. आणि आजी आजोबाची मी सेवा केली. आजीचं बारा सप्टेंबर या दिवशी निधन झालं दोन हजार वीसला. की लगेच आई एक वर्ष झालं नाही तर सतरा जुलै या दिवशी आई दोन हजार एकवीसला सोडून गेली. पण जास्त वेळ ठेवत नव्हते.
मग मामानं फोन केला, ते सगळे म्हणाले आता की काही जण मामानं फोन केला की आता ठेवायचं का नाही, आता मुलाला येऊ द्यायचं का नाही. मग कोरोनामध्ये जास्त वेळ ठेवीत नसायचे. मामानं फोन केला, मी म्हणलं राहू द्या, शेवटचं आईचं मला बघू द्या. मग वडिलांना फोन केला, वडिलांना विचारलं मला की तुला किती वेळ लागेल. म्हणलं संध्याकाळ लागेल, कारण वाहनं नव्हते, एसट्या नव्हत्या, उशिरा लागली तिथून एस टी बी. मी म्हणलं ठेवा, मी इजितोवर, मला शेवटचं तरी आईचं तोंड मला बघू द्या. मग वडिलांनी सांगितलं नाही, कारण सगळे ला खूप हे आलेले आहेत, परंतु ते थांबणार नाही, तुझ्यासाठी कसं थांबतील, कारण कोरोनाचा दिवस आहे. मग मी काय म्हणणार, मग माझं काय चालणार, बरं ठीक आहे म्हणलं. कारण ज्या आईनं जन्म दिला, नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलं, त्या आईचं निदानचं तोंड तरी बघायला भेटलं नाही. बरं नाही तर नाही, पण माझी एक अपेक्षा होती, आईची मी सेवा केली असती, आईला मी दवाखान्यात नेलं असतं, सांभाळ केला असता, ही माझी खूप अपेक्षा होती. मग आई गेलेली, सगळ्या गावभर ही घटना पसरली, सगळं गाव हळहळ करू लागलं. आणि आज आम्ही आमचं आम्ही बौद्ध जरी असलो तर इतर आमच्या गावामध्ये, शिराळा गाव या गावामध्ये खूप प्रत्येक समाजातले, मग मराठा, माळी, मुस्लिम, कोणत्याही समाजाचं आईचं कौतुक करू लागले आणि ते सुद्धा कामाला गेले नाहीत, ते सुद्धा आईच्या मैताला थांबले. शेतामध्ये एक शेजारी एक मारवाडी समाजाचा एक शेत होतं, ते मारवाडी एक काका होते, त्यांनी सुद्धा माझ्या आईला खांदा दिला. फक्त का तर स्वभाव, गुण, माणुसकी पाहून एवढं आईच्या मैताला एवढी पब्लिक काय खूप काय आली, एवढं लोक हळहळ करू लागलं. आमच्या शेजारी एक अनिता काटे म्हणून होत्या, मराठा समाजाच्या, पण आईचं आणि आमचं त्यांचं खूप चालायचं. आई गेल्या त्यांना अचानकच त्यांनी खूप रडल्या.
ते खूप त्यांनी हे केलं की आम्ही सुद्धा एवढं हे नाही, पण खरोखरच बघा मला आठवण आली म्हणून आणि खरोखर एखाद्याचंच नाव निघतं आणि मला हे सांगायला हे वाटतं, कारण बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, आठवण असते. आज खरोखर जो आपल्या मदतीला, जो आपल्या प्रत्येक दोस्तपणामध्ये असतो त्यांची आठवण काढावी. तर खूप आई आणि आईचे एवढ्या मैत्रिणी एवढंही चांगलं राहायचं, कारण आई गेल्याच्या नंतर खूप दिवस गावातल्यानी अचानकच आई गेल्या, काही नव्हतं, आज असं अचानकच काय झालं, काही म्हणून आम्हा आम्हाला आत्ता बोलले, दुकानातले म्हणू लागले, दुधाला गेलेले ते दुधाला गेले ते घरच्या काकू म्हणू लागल्या, असं गावातलं कोणी पण आत्ता होते आता बोलल्या. म्हणजे एवढा कोरोनाचा काळ होता तरी कोणी जवळ येत नव्हतं, पण त्या माझ्या आईच्या सब अचानकच झालं म्हणून सगळे आले बसले. कारण पण माझ्या आईला लहान असताना आई मुंबईला, कारण आमच्या आईचे वडील अण्णा अण्णा खूप आमची आई त्यांच्या लाडके असायचे आणि आईला पा आईला धरून पाच बहिणी एक भाऊ होता, भाऊ एक, असे सहा जण होते. तर मुंबईला राहायचे, तर तिथं आई लहान होती, तर आमची त्या लहान असताना त्या पोटामध्ये कौळ झाला होता, ते कौळ दुःख काय झालं होतं, तर लहानपणी खूप मोठं ऑपरेशन झालं होतं. तेव्हाच काय खरं नव्हतं माझ्या आईचं, तेव्हाच काय खरं नव्हतं माझ्या आईचं. तर मावशीनं सांगितलं, तर तेव्हा कसं तरी राहिले. दोन डोळ्याचं ऑपरेशन झालं, लेकराचं ऑपरेशन झालं, चार ऑपरेशन होता नाही, चार ऑपरेशन झाले तरी आई काम करावं आईनं शेतामध्ये, ऊन वारा पाऊस जे लागेल ते ऊसतोड काही असं बांधायचं, असं गड्यासारखं काम करीत होते. आणि जेवणसुद्धा थोडं जेवावं आईनं, जास्त वेळ म्हणजे थोडं संध्याकाळचं जेवण घ्यायचं, एवढं एवढंच एवढं दिवस काढले. तर मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे बांधवांनो, आई नाही त्याला आईची किंमत सांगा, ज्याला आई नाही त्याला आईची माया काय असते हे विचारून घ्या. तर माझी एकच आशा राहिली, माझी एकच अपेक्षा राहिली की मी आईची खूप, माझे आजी आजोबा गेले, मला खूप सेवा करायला आवडायची आणि मला वाटायचं की मी माझ्या आईची खूप सेवा करेल, पण आई राहिली नाही या दुनियेत. तर बांधवांनो, आपली आई असेल सेवा करा. आईची अपेक्षा नसते की माझा मुलगा मोठा व्हा मोठा झाला मला पैसा द्यावा. फक्त आईची अपेक्षा असते की मोठा व्हावा. त्यानं गरीब जरी असला तर सुखात संसार केलेला आईनं आईला वाटतं म्हणजे त्यानं सुखात असावा हेच मला झालं बास. त्यानं सुखात जरी मी मला त्यानं सुखात राहिल्या ज राहिलेला जरी दिसला तर ते खूप काय झालं, त्याच्यात मला सगळंच भेटलं अशी आईची अपेक्षा असते. सुखानं बायको, सूनबाई, लोक, मुलं सगळे सुखात नांदायलेले जरी माझ्या डोळ्यासमोर दिसले तर मला सगळंच भेटलं ही आईची अपेक्षा असते, दुसरी काहीच नसते. फक्त आईला फक्त काय, आई फक्त प्रेमाने भुकलेली असते लेकरांच्या. फक्त त्या आईला दोन घास द्या आणि तिला जवळ तिच्या दोन गोष्टी प्रेमानं बोला, दुसरं काहीच नसतं. मला क्षमा करा, मला काही हे व्हिडिओ टाकून कुणाचं मन दुखवायचं किंवा कुणाचा कुणाला नाराज करायचं असं काही नाही. फक्त तर पहा, माझी आई खूप काही चांगली, खूप काही चांगलं आईचा स्वभाव होता, गुण होते. आईला माहेरी झालं, सासरी झालं, आईच्या नंदा झालं, नंदाचे लेकरं झाले किंवा बहिणी झालं, आईच्या सगळे भाऊ सगळे आईचे खूप लाडके. तर खूप आई गावाला सगळ्याला खूप चांगली होती आई. तर माझ्या खरोखरच आठवण झाली म्हणून मी माझ्या आईची आठवण काढली. तर फक्त गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. आईची बराबरी कोणीच करू शकत नाही. बाळांनो, कितीही मोठे बना, श्रीमंत झालो, करोडपती झालो, लोक लाख करोडपती मोठे मोठे झालो किंवा ह्या सगळंच ह्या दुनियेत भेटतं. मित्र भेटतात, बायको भेटते, एक गेली तर दुसरी भेटू शकते, पण खरोखरच आई, आईची माया ही पुन्हा भेटू शकत नाही. भेटते पण आपण सुद्धा जीव लावावा लागतो. पण म्हणून मला सांगायचं आहे बाळांनो, मित्रांनो, फक्त आपण चांगलं राहा, सगळं काय असतं. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण ह्या डोक्यावर हात ठेवणारी डोक्यावरून हात फिरवणारी, पाठीवरून हात फिरवणारी, डोळ्याला पाणी आलं तर डोळे पुसणारी, आपण मोठे झालो तर त्याचं कौतुक करणारी, दोन घास आपल्याला आपल्या तोंडात घालणारी, भरवणारी, दुःख झालं तर कवटाळून घेणारी आणि दुःखाला हलकं करणारी ही आई नाही. आज सुख दुःख पाहायला, विचारायला, कुठं गेलात, कुठं नाही, कसं आहे, हे आई नाही. म्हणून मला सांगायचं आहे बांधवांना, पुढे बोलायला सुद्धा शब्द राहिले नाही. काय बोलावं हे सुद्धा सुचना. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. आई शब्दात आहे गोडी मधाची, जाण ठेव वेड्या तू आईच्या दुधाची. ओझ उपकाराचं डोळी तुला कधीच फिटणार नाही. महत्त्व कळू दे त्या आईच्या दुधाच्या साईचे. चला, मी इथंच व्हिडिओ संपवतो. भेटू पुन्हा.